आज समस्त युवक नारायणगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी जे विशालगडावर जे काही समाजकंटकांनी जे काही कृत्य केलं त्याच्या निषेधार्थ निवेदन देण्यासाठी आज नारायणगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही सर्व मुस्लिम युवक नारायणगाव इथं आज जमलेलो आहोत. जे काही त्या दिवशी विशालगडाच्या पायथ्याशी जे काही समाजकंटकांनी जे तिथली मशीद तोडली आणि जे काही त्यांनी कृत्य केलं ते निंदनीय कृत्य आहे. सर्वप्रथम आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महाराष्ट्रात राहतो आणि ते आज स्वतःला शिवप्रेमी संबोधतात. ते त्यांनी जे काही कृत्य केलं ते एक समाजकंटकांचं कृत्य आहे. ते शिवप्रेमी असं कृत्य कधी करू शकत नाही, कारण की छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व समाजाला घेऊन स्वराज्याची स्थापना केली आणि छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व समाजाला घेऊन चालणारे होते आणि आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाला मानणारी, त्याच्यावर चालणारी, म्हणून आम्ही आज शांततेच्या मार्गाने इथं नारायणगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी निवेदन देण्यासाठी सर्व मुस्लिम युवक नारायणगाव आम्ही इथं जमा झालेले आहे. आम्हाला प्रशासनावर, कायद्यावर पूर्ण विश्वास आहे तर त्या लोकांवर कठोर कारवाई होऊन त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी आणि केली जावी अशी आमची मुख्य मागणी आहे. आणि जे काही तिथं अतिक्रमण झालेलं आहे ते 100% हटलं पाहिजे. अतिक्रमणाच्या समर्थनार्थ कोणीच नाही आहे, परंतु ह्या अतिक्रमण प्रशासनाने हटवलं पाहिजे आणि प्रशासनाच्या पद्धतीने हटवलं पाहिजे. जे काही ही लोक तिकडे काही समाजकंटक जे काही त्यांनी कृत्य केलेले ते निषेधार्थ आहे आणि असं कृत्य पुन्हा कधीच आणि कुठेच घडू नये या अशी आम्ही प्रशासनाकडे मागणी करत आहोत. इथं मुख्य आमची मागणी म्हणजे इथे जे काही कृत्य झालेले आहे, जे कोणी त्याच्यामध्ये दोषी आहे त्यांच्यावर 100% गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि कठोर कारवाई झाली पाहिजे, कारण की असं कृत्य पुन्हा कधीच आणि कुठेच होऊ नये. म्हणून मी समस्त मुस्लिम युवक नारायणगाव यांच्यातर्फे प्रशासनाला विनंती करतो का यांनी लवकरात लवकर कठोर कारवाई करावी. धन्यवाद.